कन्या राशीच्या व्यक्तींवर शनी महाराजांच्या वक्री होण्याचा काय परिणाम होतोय पाहूयात. कन्या राशीच्या व्यक्तींवर शनी महाराज वक्री होण्याचा काय परिणाम होतोय? एक कार्ड आहे क्वीन, क्वीन ऑफ सोर्ड्स. कन्या राशीच्या व्यक्तींवर शनी महाराज वक्री होण्याचा काय परिणाम होतोय? खूप सारे कार्ड्स आहेत. कन्या राशीच्या व्यक्तींवर शनी महाराज वक्री होण्याचा काय परिणाम होतोय? ज्यांना पर्सनल रीडिंग हवी आहे किंवा टॅरो कार्डचे क्लासेस करायचे आहेत ते क्लासेस पण मी घेते. काउन्सलिंगसाठी पण जर मला कॉन्टॅक्ट करायचा असेल तर माझा व्हॉट्सअप नंबर मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिला आहे, मला व्हॉट्सअप मॅसेज करा. कन्या राशीच्या व्यक्तींवर शनी महाराजांच्या वक्री होण्याचा काय परिणाम होतो? खूप सारे कार्ड्स पडलेत, पटापट तेच घेऊयात आता. द मूनची एनर्जी आहे. खूप सारे कार्ड्स पडले. हॅपी फॅमिली. सगळ्यात पहिल्यांदा queen of swords, the empress, ten of wands, page of cups, ten of pentacles, the devil, the world, king of cup, three of pentacles, three of wands, ten of cups, king of wands, six of pentacles, six of swords, six of wands, death, devil आणि death, the star, ace of swords. रिव्हर्समध्ये हे कार्ड आहे. Six of cups reverse, डेव्हिलची एनर्जी, डेथची एनर्जी. डेव्हिल नकारात्मक, नकारात्मक ऊर्जा, नकारात्मक लोक आपण म्हणतो. एखादे काही काही जण म्हणतात काळी जादू, काळी करणी, अशा गोष्टी संपुष्टात येत आहेत. अशा गोष्टींवर, अशा वृत्तींवर, अशा व्यक्तींवर आघात. कन्या राशीच्या व्यक्ती ज्यांच्या बाबतीत घडलेलं आहे किंवा ज्यांनी ते घडवून आणलेलं आहे अशा वृत्तींमध्ये न्याय. ज्यांनी जसं काम केलेलं आहे त्याच्यामध्ये न्याय, त्या गोष्टीमध्ये न्याय. स्ट्रॉंग एनर्जी, एक हॅपी फॅमिली, छान फॅमिली की सगळ्या संपन्नतेने भरलेली फॅमिली. परत तीच एनर्जी, अशी डेव्हिल एनर्जी फॅमिलीमधली जवळचीच व्यक्ती, त्याच कुटुंबातली व्यक्ती, मग ती पुरुष प्रधान स्त्री प्रधान अशा दोन्हीही ऊर्जा त्याच्यामध्ये आलेल्या आहेत की ते एक त्यांची ती बॉसिंग एनर्जी त्यांनीच आहे आहे तसं चालवायचं, ते त्यांनीच करायचं, ते म्हणतील तसंच करायचं, एक ती एनर्जी. आणि स्वतःच्याच फॅमिलीमध्ये स्वतःच्याच नातेवाईकांवर किंवा त्या कुटुंबावर काहीतरी प्रयोग करणे, नकारात्मक ऊर्जा करणे, एखादी काळी जादू म्हणा, काळी जादू करणे, अशा काही गोष्टी केलेल्या आहेत. आणि जी व्यक्ती जे काम करते आहे मग ते काम ती कशी करते, आणि एक नाही त्या व्यक्ती करताना माणूस जेव्हा कष्ट करतो की त्याला काही कर्ज काढलेलं आहे, त्याच्या डोक्यावर काही कर्ज आहे, त्याच्या फॅमिलीसाठी एक उदरनिर्वाहासाठी जर एखादा माणूस झगडत असेल, त्याच्यासाठी तो काम करत असेल, त्या परिस्थितीतून त्याला बाहेर पडायचं आहे, त्याला त्याची परिस्थिती सुधारायची आहे. मग काही माणसं एका कामावरच नाही, मग काही व्यवसाय करताना एक दोन व्यवसाय त्यांचे चालू असतात, 2-3 व्यवसाय कामं करताना वेगवेगळ्या शिफ्टमध्ये, फक्त एकच शिफ्ट असेल त्याच्यावर होत नाही आहे तर 2 शिफ्ट करणार, कधी कधी 3 शिफ्ट करणार, का तर गरज आहे त्याची, अशी 2-3 कामं करतायत. मग त्याच्यावरही त्याच्यामध्ये पण अडथळे, त्याच्यामध्ये पण ब्लॉकेजेस निर्माण करायचं, त्याच्यावर पण एक आघात की कसं एक व्यक्ती एवढी कामं कशी करू शकतो.
ही एक प्रवृत्ती असते. लोकांच्या नजरा फार सुंदर असतात बघायच्या, हे आता सगळ्यांनाच माहिती आहे. ते त्यांचे अनुभव आहे की एक व्यक्ती अशी वेगवेगळी कामं कशी करू शकते, कोणी असो, स्त्री असो पुरुष असो, की ही व्यक्ती एवढी कामं हे पण करते, हे पण करते, हे पण करते, त्याच्यावर पण वाईट नजर, त्याच्यावर पण काही आघात केलेले, अशी जी कृत्य केलेली आहेत. स्वतःच्याच कुटुंबामध्ये फूट पाडण्याचं काम, स्वतःच्याच कुटुंबातल्या व्यक्तींविरुद्ध बोलायचं, त्यांच्याविषयी काही अफवा पसरवायच्या, अशी नकारात्मक ऊर्जा, ही एनर्जी सगळ्यात जास्त स्ट्रॉंग एनर्जी आहे की जी व्यक्ती आधीच खचून गेलेली आहे, ज्या व्यक्तीला आधीच तिच्या परिवाराचं ओझं आहे, तिच्या कर्तव्यांचं ओझं आहे, जबाबदाऱ्यांचं ओझं आहे, कर्जबाजारी झालेली आहे, थोडक्यात आर्थिक परिस्थिती नाजूक आहे आणि ती त्या परिस्थितीसाठी स्वतःच्या कुटुंबासाठी झगडतीये, त्याच व्यक्तीला जास्त त्रास देणं, अशाच कुटुंबामध्ये त्याच कुटुंबातली व्यक्ती अशा व्यक्तींना त्रास देणं, ही अशीच आहे, हा असाच आहे, ही तशीच आहे, अशा काही अफवा बाहेर पसरवणं, त्यांच्याविषयीच वाईट बोलणं, या वृत्तीवर आघात होतोय. जी लोकं अशी कुटुंबासाठी झगडतायत ना, की अतिशय खूप म्हणजे ती एनर्जी सांगता येत नाही. एखाद्या वाईट काळातून, वाईट प्रसंगातून, सगळ्यांच्याच बाबतीत असतं. मी कमेंट्समध्ये ऐकत असते, बरेच जण वेगवेगळ्या परिस्थितीमधून, वेगवेगळ्या सिच्युएशनमधून जात असतात आणि सगळ्यात जास्तच धोके त्यांना त्यांच्याच घरातल्यांच्या किंवा नातेवाईकांच्यामुळं त्यांना भोगायला लागलेले काही असतात की तिथून त्यांना जावं लागतं, या ओझ्यामध्ये त्यांना अडकावं लागतं. कर्जबाजारीपणा, अतिशय ओझं झालेलं, या परिस्थितीमधून आता इथपर्यंत आलेल्या लोकांच्या बाबतीत नक्कीच न्याय होईल. द वर्ल्डचं कार्ड कायम एखादी गोष्ट, एखादी आत्तापर्यंत जी कुठली गोष्ट असेल, एखादी अतिप्रमाणात झालेली गोष्ट, काही काहींच्या बाबतीत खूपच चांगल्या किंवा त्या वेगळ्या मार्गाने कमवलेल्या गोष्टी आणि एखाद्याने फक्त की कष्टच केलेले आहेत जीवनभर, असंच मी म्हणते, नुसती ओझी व्हायची, कर्जबाजारीपणा, अतिशय कष्ट, त्याच्यामध्ये संपूर्ण आत्तापर्यंतचं आयुष्य गेलेलं आहे, ते पूर्ण होताना दिसते, ते परिपूर्ण होताना दिसते. जास्त करून फॅमिलीच्या बाबतीमध्येच हे आहे. हीच खूप स्ट्रॉंग एनर्जी आहे. दोन्ही एनर्जी आहेत, किंग पण आणि क्वीन पण. अशा व्यक्ती आहेत ज्यांनी आत्तापर्यंत अतिशय कष्ट केलेले आहेत, त्या ओझ्याखाली, त्या कर्तव्यांखाली, त्या जबाबदाऱ्यांखालीच ते राहिलेले आहे. एखाद्याच्या काय म्हणायचं की बॉसिंग वृत्ती जी म्हणतो मी, अधिकाराची वृत्ती, अशा वृत्तीखाली जी लोकं दबून राहिलेली आहेत त्यांच्या बाबतीत ही की आता काहीतरी स्वतःचं माझं पाहिजे, माझं काम, स्वतःचं उत्पन्न, स्वतःवर लक्ष केंद्रित करणं, की तुमचा विकास कसा होईल, आता तुम्हाला या परिस्थितीतून बाहेर पडता कसं येईल, या बाबतीत खूप छान संधी, अशा संधी येतील, अशा संधी ते तुम्हाला शनी महाराज देतील की नाही ही परिस्थिती एखादी जादू झाल्याप्रमाणे नक्कीच या परिस्थितीत फरक पडणार आहे. थोडक्यात कन्या राशीच्या व्यक्तींनी जे आत्तापर्यंत भोगलं आहे त्याच्यातून बाहेर पडण्यासाठी त्यांची आर्थिक भरभराट झालेली दिसते. खूप आर्थिक लाभ होण्याची शक्यता म्हणता येणार नाही, आर्थिक लाभ नक्कीच होतील तुम्हाला कन्या राशीला. तशा संधी येतील. जो काही कर्जबाजारीपणा झाला आहे ते कर्ज संपून जाईल, त्या डोक्यावरचं कर्ज नील होईल. काहींच्या घरात असं आहे, काही कन्या राशीच्या व्यक्ती की ज्यांच्या घरामध्ये ते लहान बाळाची वाट बघतायत, पण बरीच वर्ष झाली त्यांना मुलंच होत नाहीये, तर अशा व्यक्तींना आनंदाची गोष्ट कळेल. अशा व्यक्तींच्या घरामध्ये छान त्यांना हवा तो पाहुणा येईल त्यांच्या घरात, ती पण एनर्जी खूप स्ट्रॉंग आहे. ज्या संधी येत आहेत, ज्या ह्याच्याशी निगडीत जी लोकं तुमच्यापर्यंत काही सांगण्याचा प्रयत्न करतायत, तुमच्यापर्यंत काही येण्याचा प्रयत्न करतायत, तर त्याच्याकडे लक्ष द्या, ते ऐकून घेण्याचा प्रयत्न करा. काय संधी येत आहेत त्याच्याकडे लक्ष द्या. तुम्ही कोणत्या गोष्टीवर काम करताय, जी संधी आत्ता येते, बरोबर आहे, इथून पुढचे सगळे काय म्हणतो की दिवस कष्टात गेलेले आहेत, खडतर प्रवासात गेलेले आहेत, अतिशय खडतर प्रवास करायला लागलेला आहे. पण आत्ता तुम्ही काय घेताय, काय घेताय स्वतःसाठी, त्याचा कसा उपयोग करून घेताय स्वतः, म्हणजे तुमच्याकडे तुम्ही काय ठेवताय का नुसतंच घेताय आणि सोडताय, घेताय आणि सोडताय, थोडक्यात येतायत संधी जातायत, त्याच्यावर पाहिजे तसे एफर्ट्स लागले जात नाहीयेत, पाहिजे तसं कर्म त्याच्यावर होत नाहीये. काही चुकतंय का, काही राहतंय का, चुकतंय म्हणण्यापेक्षा कामामध्ये काही राहतीये का एखादी गोष्ट, असं का होतंय की येतंय आणि जातंय, असं नाही झालं पाहिजे की भरभरून मिळतंय पण ते नशीब देतंय पण तेवढं ते स्टार्स आहेत तसे, पण आलेलं सगळं जातंय. असं जर काय होत असेल तर ती परिस्थिती पण सुधारणा त्याच्यात होताना दिसते, पण अजूनही पुढं तेच नाही चालू राहिलं पाहिजे, त्याच्याकडे थोडंसं लक्ष द्या. एक ह्याचं कार्ड रिव्हर्समध्ये आलं होतं, 6 ऑफ कप्स. जुनी मैत्री आहे काही, त्याच्यात जर ॲडिक्शन असतील, म्हणजे एखादी अशी व्यक्ती की जुनी ओळख आहे, जुनी मैत्री, ती व्यक्ती स्वतःहून समोर आली मैत्रीचा हात करायला, पण त्या व्यक्तीमध्येच काही जर तशी एनर्जी असेल, बॉसिंग मी म्हणतोय तसं, मी म्हणतीये तशी, काही नकारात्मक एनर्जी, काहीतरी उद्देश त्याच्या मागे जो वाईट उद्देश असतो किंवा एखादी गोष्ट करून घ्यायची असते, काहीतरी पाहिजे म्हणून ते नातं असतं, ती मैत्री, ते नातं असतं, अशी मैत्री संपून जाईल, अशी नाती संपून जातील, ती व्यक्ती तुमच्यातून बाहेर पडेल. संपलेलंच आहे, डेथच आहे. जी जी काही नकारात्मक ऊर्जा आहे की काहीतरी वाईट कारणाने, वाईट विचार करून, वाईट दृष्टीने झालेली मैत्री आहे, केलेला विश्वासघात की ते अजूनही तुमच्या लक्षात येत नाहीये पण तो होतोय, अशा नात्यावर त्याचा न्याय होईल. घात हा शब्द मी म्हणतच नाही, न्यायच होणार आहे या गोष्टींवर. स्ट्रॉंग एनर्जी आहे कन्या राशीची. अशी एनर्जी दाखवते तुमच्याच घरातले, म्हणजे कन्या राशींच्या व्यक्तींच्या जास्त करून ही एनर्जी आहे की जी एखादी बॉसिंग वृत्ती असते आणि तुमच्याच घरातले, तुमच्या जवळचे नातेवाईकांमधल्या जवळच्या व्यक्ती अशा आहेत की कामामध्ये अडथळे देणं, संकटांचा सामना करायला लावणं, की कसं ह्याचं वाईट होईल ह्याच्या गोष्टींकडे जास्त लक्ष देणं, चांगलं झालेलं न बघवणं, अशी जी वाईट वृत्ती आहे त्याच्यावर न्याय केला जाईल. ती गोष्ट पूर्णतः संपुष्टातच येणार आहे. डेथचं कार्ड आहे, डेव्हिल बरोबर डेथचं कार्ड आहे. अशा ऊर्जा संपणारच आहे, संपून जाणार आहे अशी ती ऊर्जा, ती ऊर्जा राहणारच नाही आहे. आणि जे जे काही तुम्ही आत्तापर्यंत भोगले, सोसले, कष्ट सोसलेत, अतिशय खडतर प्रवासातून तो दिसतोय इथं तो प्रवास, त्या प्रवासातून तुम्ही गेलेले आहात, तर तुमची छान भरभराट होताना दिसतीये. तुमचं व्यक्तिमत्व, अचानक आर्थिक लाभ, अचानक पदोन्नती, अचानक नाही म्हणता येणार, हे जे आत्तापर्यंत सोसलेलं आहे ना त्याचंच फळ मिळणार आहे, त्या अनुभवातूनच तुम्ही वरती जाणार आहात. आत्ता आलेली आहे ती गुरुची एनर्जी स्ट्रॉंग आहे. कन्या राशीच्या व्यक्तींनी गुरुभक्ती करा, गुरु उपासना करा, गुरु आराधना करा. खूप चांगल्या पदावर जाताना दिसताय तुम्ही. या याच्यामध्ये एखाद्याची पदोन्नती होऊन आर्थिक भरभराट होताना दिसते. अतिशय सुंदर एनर्जी. आणि ज्यांना आतापर्यंत मूल होत नव्हतं, जे बाळाची वाट बघतायत त्यांना आनंदाची बातमी मिळणार. खूप छान.